श्री गुरुदेवदत्त श्री शिवाय नमस्तो जय भगवंत तुमच्याकडून इंतजार करत असतील तर तयार रहा तुम्ही खूप जास्तच खूप जास्त जीवनाचा एवढा विचार करू नका ज्यांनी जीवन दिले त्याने इतिहास विचार केला असेलच विनाकारण आपण लोकांना भेटत नाही आपल्याला काही काहींकडून धडे मिळतात आणि काहींकडून ज्ञान मिळते कुणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता करू नका जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून घ्या की जगणे आणि कोण काय करावं असं करतोय का करतोय ह्या सगळ्यांपासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल हसत राहिला तर जग तुमच्या सोबत आहे नाहीतर डोळ्यात जागा नाही आयुष्यात जे घडते ते कोण त्यांना कोणत्या कारणाने घडते तो एकदा तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काहीतरी शिकवतो तुटणं पिसणं पिसणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणं हे असण्यापेक्षा चांगले कोणापासून ठाई ठाऊक हे गोड होण्याचे किती नुकसान आहे जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेच बरे कारण त्यांना आपण उत्तर देत नाही त्यांना काळच उत्तर देतो आंधळे मुके बधीर होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा रहा इतके रिकामे लोक आहेत की ते स्वतः करणार नाहीत आणि जे काही करतात त्यांना ते काही करू देणार नाहीत त्यांचे मनो मनोबल देखील ते लोक तुम्हाला एक छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवान तुम्हाला थोड्या प्रार्थनेत थांबून धरतो तुम्ही कर्माला घाब घाबरा देवाला नाही देव माफ करतो पण कर्म नाही हेच अटल सत्य आहे ज्याप्रमाणे वासरू आपली आई शंभर गायी शोधून काढते त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपला करता सापडतो जर हेतू स्पष्ट असेल आणि हेतू योग्य असेल तर देवदेखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करतो तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होते तुम्ही गरीब राहिलात तर कोणालाच फरक पडत नाही तुम्ही मेहनत केली तर सगळे हसतील पण तुम्ही यशस्वी झालात की सगळे तुमच्या मागे लागते आयुष्य हा एक विशो हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारतो येत नाही म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टीचा अनुभव म्हणून वापर करा ज्या जीवनात उत्सव उत्साह देह आणि शिस्त नसते त्याला जीवन जगणे नव्हे तर जीवन काढतात म्हणतात काही वेळा तुम्ही काही चुकीचे न करता वाईट बनता कारण लोक तुमच्याकडे जे करू इच्छित ते तुम्ही करत नाही ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसारखी नेहमीच अशी असते ती मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे हसता नाही पाहिलं आणि रडता नाही पाहिलं कुणाला सापडलं आणि कुणाला हरवलं पण लक्षात ठेवा आयुष्य तेच जगतं जगता येतं जे एकटे जगायला ते शिकले आयुष्य खूप काही शिकवते थोडे रडवते थोडे हसवते स्वतःपेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवू नका कारण तुम्ही सावली देखील तुम्हालाच अंधारात सोडते जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच वेळ द्या तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहीन कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही फक्त त्याच्या गंजाचा त्याचा नाश करू शकतो त्याचप्रमाणे माणसाला त्याच्या विचाराशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही म्हणून तुमची विचार विचारश्रेणी चांगली ठेवा परिणाम चांगला होईल इतके कुमकुमत बनू नका की तुम्हाला कोणीही तोडू शकेल इतके मजबूत बना की तु जो तुम्हाला तोडणार तुटेल वेदना तुम्हाला मजबूत बनवते भीती तुम्हाला शूर बनवते अनुभव तुम्हाला शिकवते समोरची व्याप्ती चुकीची नाही फक्त तुमची विचारश्रेणी आमच्यापेक्षा वेगळी आहे हे ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आयुष्यातील सर्व दुःख दूर होते का रडतो जेव्हा मनासारखे होत नाही जे लिहिले तेच होईल देव एक मार्ग बंद करण्यापूर्वी दहा उघडतो उन्हाळ्यात पाणी सुकल्यानंतरही पक्षी घरटे सोडत नाहीत कारण पाऊस पुन्हा येईल आणि झाडावर नवीन पाणी येतील जे झाडे ते विसर विसरा नवीन सुरुवात करा आणि लक्षात ठेवा की ज्यांना कोणीच नाही त्यांच्याकडे देव आहे मतल मतलब अशी नि निगडीत नाती मतलबापर्यंत साथ देतात पण हृदयाशी निगडीत नाती शेवटच्या श्वासापर्यंत टिकतात कोणी तुमचा आदर करो किंवा न करो चांगले काम करत राहा कारण सूर्य तेव्हाच उगवतो जेव्हा करोडो लोक झोपलेले असतात जगात सर्व काही सोपे आहे फक्त आवाजातून आला पाहिजे नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच या यशाचे सूत्र आहे आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजेच ती चूक ज्यातून आपण काहीच शिकत नाहीत जो आपल्या मनावर ताबा ठेवू शकत शकतो तो आयुष्यात माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात पण चर्चा वाईटावर झाली तर मुकाही बोलतो तू तु तुझा भूतकाळ दुरुस्त करू शकत नाही पण तू वर्त, वर्तमान काळ चांगली कर्म केलीस तर मी तुझे भविष्य ने निघेल छोट्या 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 गोष्टीवर लोक तुमची प्रशासना करतील तेच लोक तुमचा नाश करतील आपण नेहमी विचार करतो की सर्वांना वाईट काय असेल परंतु आपण कधीही विचार करत नाही की सर्वात चांगले काय होईल जो जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पडू देत नाही मग विचार करा तो तुम्हाला एकटे आणि निराधार कसे सोडू शकेल आजच्या जगात को कोणीही आपलं नाही फक्त लोक आपल्याला साथ देतात जोपर्यंत त्यांचा स्वार्थ असतो जर कोणी एकटा असेल तर त्याचा अर्थ असा नाही की त्याला कोणी पसंत करत नाही तर तो एकता आहे कारण त्याला जगाची अवकात माहीत आहे एकदा राजा आणि त्याची मैत्री मैत्री तलवार साफ करत असताना तलवार साफ करत करत अचानक तलवार राजाच्या पायावर पडली आणि राजाच्या पायाची बोटे कापली आहेत कापली गेली बोट कापल्यामुळे राजाला खूप वेदना होत होत्या खूप त्रास होत होता पण त्या त्यांच्या मंत्र मंत्र मंत्री म्हणतो महाराज शांत रहा जो, जो होईल ते चांगल्यासाठी होईल हे ऐकून राजाला राग येतो मंत्र्याला सांगतो माझे बोट तुटले आणि तू तु म्हणतोय जे झालं ते चांगल्यासाठी झाले मंत्री राजाला समजण्यासाठी समजवण्यासाठी प्रयत्न करतो पण तो मान्य करत नाही आणि न ऐकता रागाच्या मंत्र्याला अंधार कोठडीत कोंडण्याचा आदेश देतो पण मंत्री दुःख नव्हतं कारण त्याचा अजून पण हेच मानणं होतं की जे काही होते ते चांगल्यासाठी होते तो आनंदात स्वतःला सैनिकाच्या स्वाधीन करतो हे ऐकून राजाला धक्का बसला आणि विचार करत करतो की माझा मंत्री किती मूर्ख होता त्याला वाटतंय की मी चांगुलपणासाठी त्याला के कैद केले आहे या घटनेला तीन महिने उलटले राजा आपल्या सैनिकांना शिकारीसाठी जंगलात घेऊन जातो राजाला एक हरिण दिसते हरणाचा पाठलाग करता करत तो घनदाट जंगलात शिरून जातो आणि हरण प हरण पकडू शकत नाही आणि जंगलात हरवतो तो बाहेर पड पडण्याच्या पडण्याचा मार्ग शोधतो पण त्याला मार्ग सापडत नाही तेव्हा काही आदिवासी लोक त्याला घेरतात तो राजा आहे हे, हे त्यांना माहीत नव्हते ते वे, ते बळी देण्यासाठी मनुष्य शोधत होते आदिवासी लोक राजाला पकडून त्याच्या प्रदेशात घेऊन जातात आणि राजा त्यांना पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करतो पण त्याला काही समजत नाही ते आनंदाने नाचतात ते राजाला अंघोळ घाल घालताना गल, आणि त्याला बळी देण्यासाठी कपडे घालताना आत आपण मरणार आहोत असे राजाला वाटते जेव्हा आदिवासी सरदार राजाला मारायला जातो तेव्हा त्याला राजाच्या पायाची बोट कापल्याचे पाहतो हे पाहून त्याला त्याच्या ते प्रमुख म्हणतो की या व्यक्तीची बळी दे देता येणार नाही कारण ही, ही व्यक्ती पूर्ण नाही भाग कापला आहे हे पूर्ण होणार नाही बळी सखोल होणार नाही मग ते राजाला सोडून देतात राजा आनंदाने आपल्या महालात जातो आणि विचार करतो की त्या दिशे दिवशी माझे बोट कापले तर आज मी मेलो असतो याचा अर्थ मंत्री बरोबर होते जे घडते ते चांगल्यासाठी घडते मग राजा आपल्या सैनिकांना त्वरित जा जा आणि मंत्रीला सोडून आणा असा आदेश देतो मंत्र्याला परत दे परत देतो आणि मंत्रीला विचारतो त्या दिवशी माझे बोट कापले गेले ते चांगले झाले मी हे मान्य केले पण तू तुरुंगात आहेस ह्या ह्याच्याने तुझे काय चांगले झाले मंत्री आनंदाने राजाला सा सांगतो महाराज तुम्ही शिक शिकारीला गेलात तेव्हा मला पण तुमच्यासोबत यावी लागली असते आणि मी तुमच्यासोबत गेलो असतो तर त्या लोकांनी मला मारले असते मंत्र्याचे म्हणणे ऐकून राजाला समजले की आपल्या आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच घडते मित्रांनो आपल्या आयुष्यात पाहिलं तर आपल्या आयुष्यातील काही अडचणी येतात तुम्ही त्या तोंड देत नाही तुम्ही फक्त त्याचे दोष करता अडचणी आल्यावर